नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. आज बौद्ध पौर्णिमेनिमित्त भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकामधून रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीमध्ये भिक्षू, भंतिजी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2569व्या जयंतीनिमित्त शहरातून मोठ्या उत्साहात रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये शेकडो भंतिजी बौद्ध बांधवांनी सहभाग घेतला. ही rally Kranti Chowk, Paithan gate, Aurangpura, mill corner मार्गे सिद्धार्थ उद्यान येथील तथागत गौतम बुद्ध यांच्या जवळ समारोप होईल, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
तथागत भगवान गौतम बुद्ध यांची 2569वी जयंती भारतीय बौद्ध महासभा, जी की मातृसंस्था आहे, या मातृसंस्थेच्या वतीनं संपूर्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण साजरी करत आहोत. या मातृसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष दिवंगत सूर्यपुत्र यशवंतराव भीमराव आंबेडकर व या संस्थेच्या तृतीय अध्यक्षा राष्ट्रीय संरक्षिका महाउपासिका करुणेच्या महासागर मीराताई आंबेडकर आणि या संस्थेचे विद्यमान कार्याध्यक्ष व समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आणि या संस्थेचे ट्रस्टी चेअरमन हरीश रावलिया, त्यानंतर या ट्रस्टीचे ट्रस्टी रिपोर्टिंग ट्रस्टी सुभाष जंजाळ सर, या आंबेडकर घराण्याला व त्यांच्या अश्वगतीने चाललेल्या धम्म कार्यास सर्वप्रथम पंचांग प्रणाम. आज संबंध जगामध्ये भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेच्या वतीने भारतामध्ये सुद्धा ही 2569वी जयंती साजरी करत आहे. या जयंतीच्या माध्यमातून तथागतांच्या विनयाप्रमाणे जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. या माध्यमातून भारतीय बौद्ध महासभा जवळजवळ भारतामध्ये 25 ते 30 राज्यामध्ये कार्यरत असून भीमराव साहेब आंबेडकर हे त्यांच्या कार्यकर्तृत्वानं अत्यंत उत्कृष्ट असे कार्य करीत आहे. म्हणून सर्व भारतीयांना व जगातल्या बौद्ध उपासक उपासिकांना या बुद्ध जयंती निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारतीय बौद्ध महासभेचा मी जिल्हा अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या वतीने सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, सर्वांना अभिनंदन आणि जयंती निमित्तानं. माझं नाव आहे रमेश बनसोडे, जिल्हा अध्यक्ष महानगर छत्रपती संभाजीनगर.